नमस्कार, आपण भट्टीपाडा मार्केट, केशवजी नगर इथला प्रवेश रस्त्याचा प्रवेशद्वार तिथे आहोत आणि गटाराची साफसफाई चालू आहे, कारण कालच्या पावसामध्ये हे गटार चोकअप झालं होतं. आपण पाहू शकतो, गटारामध्ये फक्त आणि फक्त पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स दिसत आहेत. कोण जबाबदार असेल? हे गटार चोकअप, नाले चोकअप जे होतात त्याला कोण जबाबदार असेल? शासन, प्रशासन की नागरिक? हे नागरिकांनी ह्या पाण्याच्या बाटल्या गटारात टाकल्या, त्याचा परिणाम
जय श्रीराम.
चोकअप होतात आणि त्याचा त्रास हा नागरिकांनाच होतो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की नागरिकांनी असे पाण्याच्या बाटल्या किंवा वेफरचे रॅपर्स वगैरे, याच्यामध्ये दारूच्या बाटल्याही दिसत आहेत, तर हे कृपया गटारामध्ये टाकू नका, कारण गटार चोकअप झालं तर त्याचा त्रास आपल्यालाच होतो, आपल्या परिसरातील घरांना होतो, घरामध्ये पाणी जातं. तर नागरिकांनी काळजी घ्यावी आणि असे पाण्याच्या बाटल्या गटारामध्ये कृपया टाकू नका. धन्यवाद.